एक महत्वाची बातमी नांदेडमधून. नांदेडमध्ये मुदखेड या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदाराची गाडीच फोडली आहे. जय जवान जय किसान असं म्हणत संतप्त शेतकरी यावेळी आक्रमक झाले होते. मदतीचे पैसे अद्यापही न मिळाल्यामुळे दिवाळी अंधारात गेल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे आणि याच रागातनं या शेतकऱ्यानं चक्क तहसीलदारांची गाडी फोडलेली आहे. नांदेडच्या मुदखेडमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांना दिवाळी सुद्धा साजरी करता आली नाहीये. त्यामुळे हा रोष या ठिकाणी व्यक्त करताना हे शेतकरी दिसतात.
त्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला.